नमस्कार, मी sandeepkhale, आपण पाहताय वास्तव_मराठी. आपण ahilyanagar जिल्ह्यातील sangamner शहरामध्ये आहोत. sangamner शहरातील नगरपरिषदेची निवडणूक जाहीर झालेली आहे आणि थोड्याच दिवसात निवडणुकीची रणधुमाळी सुरू होणार आहे. या रणधुमाळीमध्ये नक्की लोकांचं म्हणणं काय आहे याचा कानोसा घेण्यासाठी आज आपण sangamner शहरामध्ये आहोत. sangamner शहरातील नागरिकांशी चर्चा करणार आहोत, त्यांचं म्हणणं जाणून घेणार आहोत. येणाऱ्या निवडणुकीत नगर परिषदेला ते कोणाला साथ देणार आहेत, काँग्रेसचे balasahebthorat, satyajeettambe की त्यांच्या विरोधात असणारे विद्यमान आमदार amolkhatal, मंत्री radhakrushnavikhepatil, डॉक्टर sujayvikhepatil यांच्यासोबत जाणार आहेत, याचा मागोवा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. संगमनेरचे आहेत का तुम्ही?
हो, संगम.
आहे का सोयी सुविधा संगमनेरमध्ये चांगल्या?
चांगले आहे. सगळं पाणी बिनी सगळं आहे.
पाणी तरी एक टाईम येतंय म्हणतायत,
पाणी एक टाईम पण भरपूर येतं.
पूर्वी दोन टाईम यायचं, कधीपासून एक टाईम येतंय?
हा, पूर्वी दोन टाईम यायचा. आता हे बरेच दिवस झाले का हे पाईपलाईन नवी झाली ना तेव्हापासून.
हो ना.
हो.
आणि लाईट भेटते का? लाईट,
लाईट बीट बरोबर आहे.
कचरा उचलला जातो का?
कचऱ्याची थोडीशी प्रॉब्लेम आहे.
काय होते कचऱ्याला?
कचऱ्याला जरा कमी गाड्या येतात, कधी घाण होती काय असा.
नगरपालिका स्वच्छता नाही करत व्यवस्थित,
करतात पण कधी कधी नाही येते.
अजून करायला पाहिजे.
हा, हो, बरोबर आहे.
4 वर्ष झालं तुम्हाला नगराध्यक्ष नाही आहे, प्रशासकच काम करतोय. आधी नगराध्यक्ष होत्या तांबे मॅडम, त्यांच्या काळात कसा कारभार होता?
चांगला कारभार होता.
त्या गेल्यानंतर काही कारभारात बदल झालाय का?
आता कुणीच नाही ना तिथं. तिथं जागेवर कुणी नसल्याने गल्लीचे सडका हे ते काही काही रखडले.
नगराध्यक्ष नसल्यामुळे प्रशासक लक्ष देत नाहीत.
हो.
मग पाण्याच्या समस्या आहेत, नगराध्यक्ष नसल्यामुळे प्रशासक लक्ष देत नाहीत. मागच्या नगराध्यक्ष ज्या आहेत त्यांचा कारभार चांगला होता. दुर्गा तांबे या नगराध्यक्षा होत्या 2006 ते 2021 या दरम्यान, तर त्यांच्या काळात कारभार चांगला होता. मात्र प्रशासक आल्यानंतर कारभारात थोडा ढिसाळपणा आहे. एक वेळ पाणी भेटतंय, शिवाय कचरा उचलला जात नाही, स्वच्छतेचाही प्रश्न आहे. अजून काही नागरिकांशी बोलूया. संगमनेरचे का तुम्ही? काही सोयीसुविधा आहेत का व्यवस्थित संगमनेरमध्ये?
संगमनेरमध्ये आहे सुविधा.
काही बदल व्हायला पाहिजे का?
बदलाव तो बहुत जरुरी है.
जरुरी आहे.
हाँ.
नगरपालिका में अच्छे मराठीत बोला ना.
मराठीत बोलू, मराठी पण येते. हां,
नगरपालिकेच्या सुविधा चांगल्या आहेत का तुमच्याकडे?
चांगले आहे, पर अजून चांगले व्हायला पाहिजे.
अजून चांगल्या व्हायला पाहिजे. आमदार अमोल खताळांचं काम कसं आहे?
चांगलं आहे.
balasahebthorat, amolkhatal यांचे दोन्ही पॅनल या ठिकाणी लागणार आहे, तर लोक कोणासोबत जातील संगमनेरकर?
आता या मी नाही, पण दोन्ही चांगले, ते पण चांगले होते, साहेब पण चांगले होते, खरात साहेब पण.
कुठले तुम्ही?
आम्ही इथलेच,
इथलेच. कुठं राहता?
जवळच्या माझ्या.
संगमनेरमध्ये सोयी सुविधा भेटतायत का?
हा येतात, पाणी भेटते, पाणी तिथे ते येतं ना, सारखं चाललं येतं ना काय.
पाणी आहे? पाणी भेटतंय एक टाइम? चांगले ते. कचरा उचलतात? रस्ते आहेत का व्यवस्थित?
आहे चांगलं.
तुम्ही कुठले?
निळवंड. मला फक्त वॉचमॅनचं काम द्यावा ना,
येळवंडेचे.
बरं का साहेब, मेन विकास बाकी तो सर्व लोकांचं चांगलं आहे, लेकिन जे गावगावमध्ये आदिवासी लोक आहे त्यांचा विकास काहीच होऊ नाही राहिला.
वॉचमॅन बसायचं. माझं म्हणणं काही नाही काय.
ते झोपड्यात झोपड्यातच आहे, काही त्यांच्याकडे सुखसुविधा नाही.
कोणाचा विकास झालाय मग?
हां, फक्त बाकी इतर कास्टचे होतो, पर आदिवासींचे विकास नाही.
कोणाचा विकास?
आदिवासींचे काहीच विकास नाही. झोपडा का झोपडाच आहे. त्यांना घरकुल येते, लेकिन त्यांच्याकडे ना जगच नाही घरकुल घर बांधायला.
हो, कुठले आहे तुम्ही? कुठले तुम्ही? कुठले?
आम्ही इथलेच आहे.
संगमनेरची निवडणूक लागली नगर परिषदेची, माहिती आहे का?
हो, माहिती आहे.
कोणत्या मुद्द्यावर होईल निवडणूक?
निवडणूक तर विकासाच्या मुद्द्यावर होईल.
विकासाच्या मुद्द्यावर. कोणाचा मुद्दा आहे विकासाचा?
विकासाचा सर्व जनतेचा मुद्दा आहे ना.
आता विकासाचा मुद्दा तर अमोल खताळांचा आहे, हिंदुत्वाचा मुद्दा आणि विकासाचा मुद्दा.
हां, नाही, त्यांचा फक्त हिंदुत्वाचा मुद्दा आहे.
विकासाचा पण मुद्दा म्हणतायत ते.
नाही नाही, विकासाचा मुद्दा नाहीच आहे.
कोणाचा विकासाचा मुद्दा?
विकासाचा मुद्दा तर आता आजपर्यंत जे विकास balasahebthorat यांच्या नेतृत्वात झालेला आहे, तोच विकास आम्हाला चांगला वाटतो. बरं,
लोक नाराजी व्यक्त करतायत त्यांच्या कारभारावर पण.
नाही, आता काही लोक नाराज होणारच ना, अँटी इन्कम्बन्सी असतीच, काही लोक नाराज होणारच त्यांच्या.
पण खूप दिसते अँटी इन्कम्बन्सी.
नाही नाही, असं काही प्रकार नाही.
विधानसभेचा जी हवा होती ती अजून कमी नाही झालेली.
नाही नाही, कमी झाली ती. त्यावेळेस म्हणजे असं होतं का आमचे साहेब दरवेळेस 80-90 हजाराच्या लीडने येतात, त्याच्यामुळं ते थोडे गाफील राहिले.
पराभव कशामुळे झाला
पराभव तर बरेच कारण आहे, पण तरी म्हणजे हिंदुत्वाचा मुद्दा जो आला आणि दुसरं शेजारच्या तालुक्यातील जे नेते यांनी आपले म्हणजे जास्त वेळ ह्या मतदार याच्यात दिला, त्याच्यामुळं मग जास्त मोठं प्रमाण तर त्याचं.
तरी? बाळासाहेब थोरातांनी नेरेटिव्ह सेट करायला सुरुवात केली, वोट चोरी झाली, एका मतदारांनी 4-4 मतदारसंघात मतदान केलं, याचा काही फरक पडेल का निवडणुकीत?
नाही नाही, इथं नाही पडणार नगरपालिका.
मग वोट चोरी झाली जे म्हणताय काँग्रेस, ते खरं आहे का?
हा, मग खरंच आहे ना ते डायरेक्ट आपला टीव्हीवर दाखवू राहिले, म्हणजे मग ते असं काय बोगस काय बोलणार नाही.
निवडणूक आयोग मान्य नाही करत.
आता निवडणूक आयोग, आता तुम्ही कोणतं कोणती सरकारी यंत्रणा बघा, ही भाजपच्या अखत्यारीत गेलेली, प्रायव्हेट झालेली आहे आता, म्हणजे त्यांना स्वतःचं स्वतंत्रपणे काम करू नाही राहिले ते, हे प्रत्येकाला वाटतंय.
MIMचा पण उमेदवार इथं दिला जातोय. MIMने उमेदवार दिल्यानंतर मुस्लिम मतदार MIMकडे जाईल, वंचित बहुजन आघाडी उमेदवार देते, वंचित बहुजन आघाडीकडे दलित मतदार जाईल, त्याचा तोटा काँग्रेसला होईल आणि फायदा शिवसेना भाजपाला होईल असं वाटत नाही का तुम्हाला?
नाही, बिलकुल नाही वाटत, नाही जाणार.
MIM सोबत जाणार नाही लोक.
नाही जाणार.
जो विजयी होण्यासाठी आवश्यक मतदार लागतो तर तेवढं मतदान तर MIM घेऊ शकते ना?
नाही, नाही घेऊ शकत. आपल्या इथली प्रभाग रचना बघितली ना तर आपल्या इथले पहिली गोष्ट म्हणजे संगमनेरचा मुस्लिम समाज हा खंबीरपणे काँग्रेसचा परंपरागत मतदार आहे.
भाजपबरोबर पण दिसतोय,
नाही, भाजपला नाही, विरोध भाजप
पण बरेच मुस्लिम मतदार भाजपसोबतही दिसत आहेत.
नाही. भाजपला सोबत दिसत आहेत ते काही असतील पण पूर्णपणे नाही आहे. आता काही टक्केवारी
विखेंचं आणि मुस्लिम समाजाचं चांगलं आहे, तर विखेंच्या प्रेमाखातर काही लोक भाजपसोबत गेलेत, शिवसेनेबरोबर गेलेत, हे पण सत्य आहेच ना.
हां हा आहे ना, पण ते लई कमी प्रमाणात आहे असं जास्त.
ते कमी प्रमाणातच गेले, पण पराभव त्या कारणामुळे झाला बाळासाहेब थोरातांचा, हे एक कारण आहे त्याचं.
हां, नाही नाही नाही, ते कारण नाही. कारण तुम्ही मतदार म्हणजे आपलं निवडणूक झाल्यानंतर जी लिस्ट आहे त्याच्यात तुम्ही बघितलं तर मुस्लिम समाजाचं म्हणजे जे पण आहे तर ते काँग्रेसलाच मतदान झालेलं आहे जास्त प्रमाणात.
आता सुधीर तांबेंच्या पत्नी आणि बाळासाहेब थोरातांच्या भगिनी दुर्गाताई तांबे नगराध्यक्ष म्हणून 15 वर्षे, कसं काम होतं त्यांचं?
हां, काम चांगलं होतं.
मग आता परत त्याच उमेदवार असतील का?
आता ते आपण नाही सांगू शकत ना, आता ते
चर्चा कुणाची? चर्चा कुणाची आहे महाविकास आघाडीकडून?
चर्चा तर आता एक तर दुर्गाताई तांबे पण आहेत आणि मैथिलीताई पण आहे, आता नाव ऐकायला मिळतंय. आता काय ते ते ठरवत पत्नी.
म्हणजे सत्यजित तांबेंच्या पत्नी,
हा,
satyajeettambe पत्नीला उतरवतील रिंगणात?
ते आता त्यांचा प्रश्न आहे ना. पण चर्चा म्हणजे तुम्ही विचारलं चर्चा कोणाची विरोधात, तर अशी चर्चा ऐकायला भेटली होती का आपल्या आमदार खताळे त्यांची बायको, हा त्यांची पत्नी, हा
विरोधात कोणाची चर्चा आहे? पत्नी, दोन आमदारांच्या पत्न्या. मग संगमनेरकरांची यावेळेस चांदी म्हणायचं.
चांदी कशाबद्दल म्हणजे?
मतदार त्यांच्या मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी उमेदवार खूप चांगले प्रयत्न करणार, मतदारांना आश्वासनं देणार, सोयी सुविधा देणार, त्याच्यात चांदी.
हा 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 बरोबर, हा चांदी होणार. आणि ते कॉम्पिटिशन असलं म्हणजे मग विकास पण चांगला होता. असं.
दोन आमदारांच्या पत्नी लढतील का एकमेकाच्या विरोधात?
काय सांगणार आता, त्यांचा प्रश्न आहे ना तो.
त्यांचा प्रश्न आहे. पण हवा कुणाची दिसते तुम्हाला? थोरातांची दिसते की खताळांची?
थोरातांची.
कशावर थोरातांची दिसते?
जनता पहिल्यापासून थोरातांचे सांगायचे ना. फक्त विधानसभेला झालं ते थोडीशी चुकीमुळं विधानसभाचे अडचण आली, पण त्यांचे काम आहे, त्यांच्याजवळ संस्था आहे.
विधानसभेला नव्हते,
आता हे जे आमदार आहे त्यांच्याकडं संस्था नाही तर जनतेचं काय काम करणार? आणि शेतकऱ्याचं फक्त काम सरकार इथपर्यंत नाही येत.
सरकार आहे ना त्यांच्यासोबत, विखेंच्या संस्था आहेत.
नाही, विखेंची संस्था त्यांच्याच तालुक्यात काम करतात, आपल्या तालुक्यात नाही करत. आपल्या तालुक्यात आपल्याच संस्था पाहिजे. आता शेतकऱ्यांचं अडचण म्हणजे सगळी दूध धंदा आहे शेतकऱ्यांचा, ऊस कारखाना आहे, मार्केट कमिटी आहे, शेतकी संघ आहे, हे सगळं थोरात साहेबांच्या अंडरमध्ये तर शेतकऱ्यांचं काम थोरात साहेबच करतात आणि शेतकऱ्यांचं काम करणं हेच गरजेचं आहे.
इथं सोयीसुविधा नाही दिल्या 15 वर्ष.
कोण म्हणतं नाही दिलं?
लोकांचा कानोसा येतोय.
नाही, आता कोणी काय म्हणत असेल त्याला कोणी जबाबदार नाही ना.
एक टाईमच पाणी येतं, पिण्याचं पाणी एक टाईमच येतं.
पिण्याचं पाणी डायरेक्ट येतं, हे कोणत्याच तालुक्याला नाही आहे. हे डायरेक्ट निळवंड्यावरून बिना मोटरीचं पाणी sangamner सिटीला येतं. एक टाईम काय कधी कंटिन्यू ते फिल्टर होऊन येतं बिगर मोटरीचं. हे कोणत्याच तालुक्यात नाही आहे, हे फक्त sangamner तालुक्यात.
कचरा उचलला जात नाही,
कचरा आता ते काय काय अडचणी तर थोडंफार तर राहणार ते. आता ते कॉन्ट्रॅक्ट दिलेलं राहतं, ते कॉन्ट्रॅक्टरचं काम आहे ते.
कॉन्ट्रॅक्टरला पाठीशी घातलं जातं असाही आरोप होतो ना.
नाही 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 नाही, पाठीशी नाही घातलं जातं. कचऱ्याच्या गाड्या तर ऑलरेडी चालूच आहे, असं नाही का बंद आहे ते, पण ते चालूच आहे ना.
चुरशीची लढत होईल का नगराध्यक्ष पदाची?
नाही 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 नाही, काही नाही का वन साईड बी व्हायला वाच
कशी होईल मग, कशी होईल? कोण येईल वन साईड?
थोरात ते तांबे कंपनी.
Tambe company.
हां.
थोरात साहेबांचे चाहते होते, थोरातांची सत्ता येणार असे सांगतायत. अजून काही कानोसा घेऊया आपण. तुम्ही कुठले,
sangamner.
काय व्यवसाय करता तुम्ही?
हमाली.
हमाली. काय सर्वसामान्यांसाठी काय सोयी सुविधा आहेत का सरकारच्या?
ट्रान्सपोर्ट. काय आता एवढं कोण लक्ष देतं आहे, आपलं काम भलं आपण.
नाही देत. नगरपालिकेची निवडणूक लागली तर नगरपालिकेच्या निवडणुकीत मतदार कोणत्या मुद्द्यावर मतदान करेल?
हां, आता काय, आता पाहू आता टायमावर.
बोल ना, काँग्रेस सांग ना, तोंडाने जोराने सांग ना.
काँग्रेस.
हा,
तुम्ही कशाला लादताय?
आपलं आपल्याला नाही बोलतायत आपण. नाही नाही, आमच्या काँग्रेसच आहे, पक्का काँग्रेस आहे.
पण तुम्ही तर काँग्रेस सांगताय त्यांना. MIM पण आली ना आता.
नाही नाही नाही, त्यांना नाही, काँग्रेस काँग्रेस.
<laughs> काँग्रेस म्हणतायत, पण धनुष्यबाणाचे पण उमेदवार इथं निवडून.
कसं भाजपचं आहे, भाजपचे आहे आपण.
भाजपचे का बरं भाजपचे?
हां, आता पहिलं आता कामं चांगलं आहे म्हणून. बरंच सुविधा बरंच आहे ना.
काय कामं चांगली आहेत भाजपचे? चांगलं आहे.
हा, लाडकी बहीण आहे, ते बऱ्याच योजना आहे त्यांच्या. आता नवीन योजना बऱ्याच चालू केल्या ना त्यांनी.
नगरपालिकेची निवडणूक लागली आहे, मग आता भाजप शिवसेने बरोबर जातील लोक का काँग्रेस बरोबर जातील?
हा आहे ना. आता शिवसेना भाजपच, आता आम्ही त्यातच आता.
पण थोरात येत ना पुढे, काँग्रेसकडून थोरातांची ताकद आहे.
हां, पाहू आता, पाहू आता सांगू.
बघू. आपण संगमनेरमध्ये होतो. sangamner नगरपालिकेची निवडणूक लागली आहे आणि आपण आढावा घेण्याचा प्रयत्न केला, जनमताचा कानोसा घेण्याचा प्रयत्न केला. विधान परिषदेचे आमदार satyajeettambe आणि sangamner विधानसभेचे आमदार amolkhatal यांच्या पत्नी एकमेकांच्या विरोधात लढतील अशी मतदारांमध्ये चर्चा ऐकायला भेटली. पाहूया आगामी काळात नगरपालिकेमध्ये संगमनेरकर कोणासोबत जात आहेत, महाविकास आघाडीसोबत जात आहेत की महायुतीसोबत.
आज इथेच थांबू, उद्या भेटू नवीन भागात. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह sandeepkhale, sangamner.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_marathi.